जागतिक छायाचित्र दिनानिमित्त आयोजित ठाणे महापालिका चषक दोन हजार चोवीस छायाचित्र स्पर्धेत जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावे: आयुक्त सौरभ राव.
एक म्हण अशी आहे की एक हजार शब्दांमध्ये जे मेसेज, जे संदेश सम समोरच्या व्यक्तीपर्यंत पोहोचत नाही, तो एक चित्राच्या माध्यमातून, एक छायाचित्राच्या माध्यमातून पोहोचतो.
ठाणे महानगरपालिका आणि ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने एकोणीस ऑगस्ट या जागतिक छायाचित्र दिनानिमित्त ठाणे पालिका चषक दोन हजार चोवीस या राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा हिंदुहृदयसम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे स्मारक, इटर्निटी सर्व्हिस रोड, तीन हात नाका येथे आयोजित केली आहे.
अशा अशी शक्ती आहे छायाचित्र या माध्यमात आणि त्या शक्तीला एक नवीन दिशा देण्याचा प्रयत्न ठाणे जिल्हा दैनिक पत्रकार संघ आणि तसेच ठाणे महानगरपालिका या याच्या मार्फत होतो.
या स्पर्धेत जास्तीत जास्त छायाचित्रकारांनी तसेच नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या पत्रकार परिषदेत केले.
मागच्या वर्षी खूप सुंदर आणि खूप यशस्वी आयोजन या छायाचित्र प्रदर्शनीचा झाला होता आणि खूप उन्मुक्त प्रतिसाद आपली जनतेचा जे प्रत्येक घटक आहे, प्रत्येक स्टेक होल्डर आहे, त्यांच्याकडून आपल्याला मिळाला.
ठाणे महापालिका चषक दोन हजार चोवीस यासाठी राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धेची माहिती देण्यासाठी अकरा जुलैला महापालिकेतील कैलास नरेंद्र बल्लाळ सभागृहात पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेस उपायुक्त उमेश बिरारी, उपायुक्त तथा क्रीडा अधिकारी मीनल पालांडे, ठाणे शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे, सचिव निलेश पानमंद,
असेही ठाणे सिटीची ओळख एक सांस्कृतिक सिटी म्हणून आहे आणि इथे वेगवेगळी क्रीडा स्पर्धा, वेगवेगळी कला स्पर्धा, विविध प्रदर्शन्या, नाटक, मग ते विविध भाषांमध्ये होणारे आपले थिएटर्स, हे याच्यासाठी खूप सुंदर लोकांकडून प्रतिसाद भेटतो आणि तसेच खूप प्रोत्साहनसुद्धा आम्हाला भेटतो.
कार्याध्यक्ष विकास काटे, खजिनदार विभव बिरवटकर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरून आतापर्यंत जवळजवळ एकवीसशे छायाचित्र प्राप्त झाली आहे. प्राप्त झालेल्या छायाचित्रांचे नामवंत छायाचित्रकारांकडून परीक्षण करण्यात येणार असून स्पर्धेतील विजेत्या व निवडक छायाचित्रांचे प्रदर्शन सतरा ते वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत भरवण्यात येणार असल्याची माहिती महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली.
आणि या सगळीपासूनच आपण संधी उपलब्ध करून देत आहोत आजपासून पाच ऑगस्टपर्यंत यामध्ये जे विविध एंट्रीज आहेत त्यांना मुभा आहे.
गेल्या वर्षी जवळपास सहा हजार चार हजार सहाशे छायाचित्रकारांनी आपला सहभाग या स्पर्धेत नोंदवला असल्याचे आयुक्तांनी नमूद केले.
वेगवेगळी यामध्ये आपण कॅटेगरी तयार केलेली आहे. प्रत्येक कॅटेगरीमध्ये जे पार्टिसिपेंट्स आहेत त्यांचं मूल्यांकन होणार आहे गुणात्मक पद्धतीने.
राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय असे तीन स्तर ठेवण्यात आले आहे.
आणि एवढाच नव्हे तर प्रत्येक कॅटेगरीमध्ये आपण रोख बक्षीस सुद्धा त्यामध्ये ठेवली आहे.
राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेसाठी performing art, festival, wild life, राज्य स्तरावरील स्पर्धेसाठी wedding news photo, photo feature story तर जिल्हा स्तरावरील स्पर्धेसाठी ठाणे ट्वेंटी फोर मान्सून हे विषय ठेवण्यात आले आहे.
ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन यामध्ये पूर्ण सक्रियतेने सहभागी होणार आहे आणि आमचा हा खूप ठाम मत आहे की जेव्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन विविध प्रकारची नागरी सोयी सुविधा उपलब्ध करून देते, दैनंदिन जे आपले गरजा आहे ते पूर्ण करते, त्याच्यासोबतच यासारखे जे जे आपले रचनात्मक आपले कार्य आहेत.
तसेच महाविद्यालयीन तरुण तरुणींसाठी रिफ्लेक्शन हा विषय ठेवण्यात आला आहे. यावर्षी महापालिका अधिकारी, कर्मचारी व खास ज्येष्ठ नागरिकांसाठी ही स्पर्धा ठेवण्यात आली असून या स्पर्धेसाठी डेली लाईफ हा विषय ठेवण्यात आला आहे. या स्पर्धेसाठी एकूण सहा हजार पंच्याहत्तर रुपयांच्या रोख पारितोषिकासह सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक देण्यात येणार आहे. तसेच सहभागी सर्व छायाचित्रकारांना सहभाग प्रमाणपत्र दिले जाणार आहे.
ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ आणि ठाणे म्युनिसिपल कॉर्पोरेशन या दोघांचे संयुक्त विद्यमाने आपण यावर्षीसुद्धा आपण राष्ट्रीय छायाचित्र स्पर्धा आणि प्रदर्शन याचं आयोजन करत आहोत. हा प्रदर्शन सतरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट या कालावधीमध्ये हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे आपला स्मारक आहे तिथे होणार आहे.
या प्रदर्शनामध्ये आपण एक आंतरराष्ट्रीय दर्जेची ज्युरी यांचा समावेश केला आहे, जे साधारणतः तीनशे विविध छायाचित्र आहे ते आयडेंटिफाय करणार आहेत. चार प्रमुख घटकांमध्ये, चार प्रमुख संवर्गमध्ये याला आपण विभागला आहे, ज्यामध्ये राष्ट्रीय स्तर, राज्य स्तर, महापालिका स्तर आणि तसेच ज्येष्ठ नागरिक संवर्ग यामध्ये आपण विभागला आहे. यामध्ये महिलांचा समावेश, कॉलेज विद्या महाविद्यालयाचे जे स्टुडंट्स आहेत त्यांचा समावेश आणि त्याच्या असे एक पाऊल पुढे जाऊन यावर्षी पहिल्यांदा आपण महानगरपालिकेचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनासुद्धा संधी दिली आहे या छायाचित्र प्रदर्शनीमध्ये समावेशित होण्याचा. साधारणतः पंचवीस लाख रुपयापर्यंतचा यामध्ये खर्च होणार आहे आणि सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यामध्ये रोख पारितोषिक आपण विविध घटकांना आपण पारितोषिक म्हणून देणार आहे.
तर वेगवेगळ्या थीम काय दिल्यात का याच्यामध्ये?
थीम म्हणून यामध्ये ठाणे सिटी, ठाणे नगर याला आपण केंद्रबिंदूमध्ये ठेवला आहे आणि दैनंदिन जीवनाच्या Thane, daily life in Thane city हा मुख्य थीम आहे. हा थीम व्यापक स्वरूपाचा आहे आणि साधारणतः आपले आयुष्याचे जे विविध पैलू आहेत ते सर्वांचा यामध्ये समावेश होऊन जातो, म्हणून या पद्धतीचा थीम यावर्षी स्वीकारण्यात आला आहे.
सर, यावेळेला महापालिकेचे कर्मचारी देखील याच्यामध्ये उतरणार आहेत स्पर्धेमध्ये.
जी हां, यावर्षी महापालिकेचे अधिकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा आपण संधी दिला आहे. महापालिकेचे अधिकारी कर्मचारी अपेक्षित असा आहे की ते ट्वेंटी फोर बाय सेवन काम करतात आणि ठाणे सिटीचे कानेकोपरेपर्यंत त्यांची पोच आहे. मग निश्चितरित्या ठाणे याला केंद्रबिंदू जेव्हा आपण ठेवतो तेव्हा हे अधिकारी कर्मचारी हे यांचे दृष्टिकोनातून, यांचे कॅमेरेचे दृष्टिकोनातून ठाणे कसा दिसतो आणि त्या त्यांचे छायाचित्राचे माध्यमातून ते नागरिकांना, समाजला काही संदेश देऊ शकतात काय, म्हणून ही संधी त्यांना देण्यात आली आहे.
सर, गेल्या वर्षी किती प्राईज होतं आणि यावर्षी आपण किती वाढवलेलं आहे?
गेल्या वर्षी आपण एकंदरीत जे प्राईज मनी खर्च केला होता ते चार लाख तिहत्तर हजार रुपये होते. यावर्षी त्यामध्ये दोन लाख दोन हजार रुपयाची वाढ करून सहा लाख पंच्याहत्तर हजार रुपये यावर्षी आपण प्राईज मनी ठेवली आहे. Thank you.